श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, मोहिनी एकादशी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षात एकादशी तिथी ही सात मे दोन हजार पंचवीसला दहा वाजून एकोणीस मिनिटांनी सुरू होत असून आठ मेला बारा वाजून एकोणतीस मिनिटाला समाप्त होत आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला वैशाख महिन्यातील मोहिनी एकादशी ही आठ मे म्हणजे वार गुरुवार साजरी करायची आहे. वर्षातून एकूण एकादशी किती येतात तर सव्वीस. त्याच एकादशीचे आज आपण शिवपुराण कथेतील महत्त्व, कथा आणि उपाय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचे आहे. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः टाईप करा. मंत्रपुष्पांजली. कर्पूर गौरम करुता करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहिते नमामि. मंगलम भगवान शंभो मंगलम ऋषभध्वजम मंगलम पार्वतीनाथो मंगलाय तनोहरा. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हे मंत्र रोज तुम्ही म्हणालात तर अतिउत्तम, पण एकादशी दिवशी जर आवर्जून हे मंत्र तुम्हीही म्हणा आणि मुलांनाही शिकवा. आणि या चमत्कारिक मंत्रा वाचून शिवकथा, कुठलीही कथा, पूजा कधीच पूर्ण होत नाही. त्यामुळे कुठलीही कथा वाचायच्या अगोदर किंवा कथा वाचल्यानंतर हा मंत्र म्हणावा. रोज कथा वाचणं होत नसेल तर रोज मात्र स्वतः म्हणून मुलांना शिकवा. यामुळे मुलांची तर बुद्धी तल्लख होईलच, पण मुलं शांत आणि स्वज्वळ बनतात. एकादशी हा तो दिवस आहे जेव्हा आत्म्याला शुद्ध करण्याची संधी मिळते आणि मोहिनी एकादशी ही स्वतः देवांच्या मायेचे एक रूप आहे. या व्रतामुळे अस्थि दूर होते, मन शुद्ध होते आणि आपल्याला देवाकडे घेऊन जाते. आता तुम्ही विचारलं की मोहिनी एकादशी कधी आहे, म्हणून श्रद्धेने जाणून घ्या की यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मोहिनी एकादशीचा सर्वात पवित्र व्रत गुरुवार आठ मे रोजी साजरा केला जाईल. जरी एकादशी तिथी त्याच दिवशी पहाटे तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी सुरू होत असली तरी सर्व उपवास, पूजा आणि विधी याच दिवशी पूर्ण होतील. दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी प्रभूच्या संकल्पनाने उपवास केला जाईल आणि सकाळी पाच वाजून तेहतीस ते आठ वाजून एक दरम्यान पाळला जाईल. हे भक्तांनो, ही आहे सामान्य तिथी नाही. या दिवशी भगवान विष्णूचे मोहिनीचे रूप धारण केले होते. कथा अशी आहे की जेव्हा समुद्रमंथन झाले तेव्हा अमृत मिळाले. देव आणि दानवामध्ये वाद झाला, अमृत कोणाला मिळेल? त्यावेळी स्वतः भगवान त्यांनी मोहिनीचे रूप धारण केले. त्यांचे स्वरूप असे होते की राक्षस मंत्रमुग्ध झाले आणि देवांना अमृत मिळाले. अशा प्रकारे परमेश्वराने मोहिनीच्या रूपात धर्माचे रक्षण केले. म्हणून या दिवशी उपवास करणारा देखील असं तिच्या जाळ्यातून मुक्त होतो.
आसक्तीच्या जाळ्यातून मुक्त होतो. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मोहिनी एकादशीची व्रतकथा पाहणार आहोत. धर्मराज युधिष्ठिरांनी विचारले, जनार्दन, वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षात कोणती एकादशी येते, तिच्यामुळे कोणते फळ मिळते, तिची विधी कसा आहे हे सविस्तर सांगण्याची कृपा करा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, धर्मराज, प्राचीन काळी परमबुद्धिमान श्रीरामांनी महर्षी वशिष्ठांना हाच प्रश्न विचारला होता जो तुम्ही आज मला विचारला आहे. प्रभू श्रीराम म्हणाले, भगवान जे सर्व पापांचा नाश करणारे व सर्व प्रकारच्या दुःखांचे निवारण करणारे तसेच व्रतामध्ये उत्तम व्रत असेल ते मी ऐकू इच्छितो. महर्षी वशिष्ठ म्हणाले, श्रीराम, तुम्ही फार उत्तम प्रश्न विचारला. मनुष्य तुमचे नाव घेताच निष्पाप होतो, तरीही लोकांच्या हितासाठी मी अत्यंत पवित्र अशा सर्वोत्तम व्रताचे वर्णन करतो. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षात जी एकादशी येते तिचे नाव मोहिनी आहे. ती सर्व पापांचे हरण करणारी व उत्तम एकादशी असून तिच्या व्रताच्या प्रभावाने लोक मोहपाशातून मुक्त होऊन निष्पाप होतात. सरस्वती नदीच्या रमणीय काठावर भद्रावती नामक सुंदर नगरी आहे. तिथे सत्यनिष्ठा चंद्रवंशी धृतिमान राजा राज्य करीत होते. त्याच नगरात एक वैश्य राहत होता. तो धनधान्याने संपन्न व समृद्धशाली होता. त्याचे नाव होते धनपाल. तो सदैव पुण्य करण्यातच मग्न राहत असे. तो लोकांसाठी पानपोई, विहिरी, मठ, बगीचे, तलाव, घरे इत्यादी बांधून देत असे. तो अंतःकरणापूर्वक श्रीहरीची भक्ती करत असे आणि नेहमी शांत राहत असे. त्याला पाच मुले होते: सुमना, द्युतिमान, मेधावी, सुकृत आणि धृष्टबुद्धी. धृष्टबुद्धी हा पाचवा मुलगा होता. तो नेहमी घोर पाप कर्मातच पुरपुटून राहत असे. जुगार वगैरे दु दुर्व्यसनामध्ये त्याचे भयंकर आसक्ती होती. तो गण गणिकांना भेटण्यासाठी नेहमी आतुर राहत असे. त्याची बुद्धी ना देवाच्या पूजेत लागत असे ना पितर व ब्राह्मणांच्या सत्कर्मात. तो दुष्ट आत्मा अन्यायाच्या मार्गाने वडिलांचे धन उडवीत असे. एके दिवशी तो एका गणिकेच्या गळ्यात हात टाकून चौकात फिरताना शिरला. तेव्हा वडिलांनी त्याला घरातून हकलून दिले आणि इतर भावांनीही त्याच्याशी नाते तोडले. आता तो रात्रंदिवस दुःख भोगत कष्ट मा मागून कष्ट सहन करीत असे. इकडे तिकडे वनवन भटकू लागला. एकदा पूर्वसंचित पुण्याचा उदय झाल्यानं कौंडिन्य ऋषीच्या आश्रमात जाऊन पोहोचला. वैशाख महिना होता. तपस्वी कौंडिन्य गंगा स्नान करून आले होते. धृष्टबुद्धी अत्यंत दुःखाने त्रस्त होऊन कौंडिन्य ऋषीकडे गेला आणि नमस्कार करीत त्यांना म्हणाला, ब्राह्मण, दया करून मला असे एखादे व्रत सांगावे ज्याच्या पुण्य प्रभावाने माझी मुक्ती होईल. कौंडिन्य ऋषी म्हणाले, वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षात मोहिनी नावाची एकादशी येते. तिचे विधिवत व्रत कर. मोहिनी एकादशीचा उपवास केल्याने जीवांनी अनेक जन्मामध्ये केलेले मेरू पर्वतासमान महापापीही सुद्धा नष्ट होतात. महर्षी वशिष्ठ म्हणतात, श्रीराम, कौंडिन्य ऋषीचे हे वचन ऐकून दुष्टबुद्धीचे चित्त प्रसन्न झाले.
त्यांनी मोहिनी एकादशीचे विधिवत व्रत केले. राजन, ज्या व्रताच्या प्रभावाने तो निष्पाप झाला आणि दिव्यदेह धारण करून गरुडावरून अरुण होऊन सर्व उपद्रवांनी सहित वैकुंठात गेला. अशा प्रकारे हे मोहिनी एकादशीचे व्रत अतिउत्तम आहे. या महात्म्याच्या पठणात व श्रवणाने सहस्र गोदानाचे पुण्य फळ मिळते. मैत्रिणींनो, आता आपण मोहिनी एकादशीचे काही महत्त्वाचे आणि अद्भुत उपाय बघूयात. एक, तुमचे एखादे काम सतत अटकत असेल किंवा तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीने कर्ज असो किंवा थोड्या दिवसांनी देतो म्हणून घेतले असतील आणि आता ते देत नसतील तर मोहिनी एकादशी दिवशी एक गोमती चक्र घेऊन संध्याकाळी अंधार पडल्यानंतर एखाद्या सुनसान ठिकाणी किंवा घराच्या बाहेर एक खड्डा खणून त्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम वैष्णवे नमः या मंत्राचा जप करत ते पुरून द्यावे आणि तुमची प्रार्थना श्री हरी विष्णूंना सांगावी. असे केल्याने एक महिन्याच्या आत ज्या व्यक्तीने तुमची कुठलीही वस्तू असो ती पैसे असो घेतले असतील ते तुम्हाला परत आणून देतील. दोन, मोहिनी एकादशी दिवशी केलेले हे काम तुमच्या घरामध्ये सदैव सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदेल. मोहिनी एकादशी दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये गंगाजल भरून किंवा शुद्ध जल भरून भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मींचा अभिषेक घालावा. माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करून विष्णू सहस्रनामाचा एक पाठ करावा आणि श्रीसूक्तसुद्धा पठण करावे. त्याच्याबरोबरच बालगोपालांना बासरी दान करावी. असे केल्याने घरामध्ये धन धान्याची प्राप्ती होते आणि घरामधील जे काही ग्रहदोष, वास्तुदोष आहेत ते सुद्धा दूर होतात. तीन, ज्या व्यक्तीचे विवाहामध्ये अडथळे येत आहेत, विवाह जमण्यासाठी सतत काही ना काही अडचणी येत असेल तर मोहिनी एकादशी दिवशी विधिवत श्रद्धेने एकादशीचे व्रत करावे. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला एक पिवळे फूल, बत्ताशे आणि पिवळे चंदन मनोभावे अर्पण करावे आणि मनापासून ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा जप करत प्रार्थना करावी. येणाऱ्या एकादशीपर्यंत तुमचा विवाह योग जुळून येईल. चार, मोहिनी एकादशी भगवान श्री हरी विष्णूंच्या मोहिनी रूपाच्या पूजेचे पावन दिवस आहे. हे व्रत केल्याने, पूजा विधी केल्याने मोहमायापासून मुक्ती मिळते आणि जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी मिळते. भगवान श्री हरी विष्णूंना सर्वात प्रिय तुलसी मिश्रित खीर आहे. शांती आणि संतोष याचा आशीर्वाद यामध्येच लपलेला आहे. परंतु लक्षात ठेवा, एकादशीच्या दिवशी तांदळाची खीर नाही तर मखानीची खीर बनवून तुम्हाला भोग म्हणून भगवान श्री हरी विष्णूंना द्यायची आहे. या व्यतिरिक्त एकादशी दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना पंचामृताचा भोग द्यावा. पाच तत्वांचा पावन संगम हे भोग श्री हरी विष्णूंना दिल्याने घरामध्ये शुभता आणि समृद्धी येते. याबरोबरच फळांचा सुद्धा भोग द्यावा. भगवान श्री हरी विष्णूंना फळे खूप आवडतात, यामुळे मिळते मनचाही सिद्धी आणि प्रसन्नता. पाच, एकादशी दिवशी ज्यावेळेस भगवान शिवाला जल समर्पित करतात तेव्हा प्रत्येक एकादशीला भगवान शिवशंकर शंकरांना जल समर्पित करत असताना तीन वेळा आपल्या मुखातून मोठ्याने स्वधा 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 किंवा स्वधा स्तोत्राचा पाठ जप करा. बारा श्लोक आहेत तर म्हणा. ज्या काही व्यक्तीला पैशाची अडचण आहे किंवा पैसा येत नसेल तर टिकून राहण्यासाठी हा मंत्र म्हणावा. घरात सदैव लक्ष्मी नांदेल. सहा. शिवमहापुराण कथा सांगते, एकादशी दिवशी गंगाजलात सात बेलपत्र टाकून जिथे नंदेश्वर भगवान म्हणजे भगवान शंकराच्या समोर नंदी महाराज आहे त्यांच्या चरणावर ओम नमः शिवाय स्मरण करत गंगाजल समर्पित करून शिवलिंगावरती सात बेलपत्र समर्पित करा. त्यांच्या घरात वैभव ऐश्वर टिकत नाही तर येण्यासाठी मार्ग मोकळे होतात, लक्ष्मी स्थिर राहते. जे खूप पैसा घरात येतो पण पोलीस केस, डॉक्टर, ॲक्सिडेंट, व्यसन यात खर्च होतो, पैसे खूप येतात पण तो टिकत नाही, तर हा उपाय आवर्जून मोहिनी एकादशी दिवशी करावा. भगवान श्री हरी विष्णू भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादाने तुमची मनोकामना पूर्ण होईल. सात. ज्या व्यक्तीला नोकरी लागत नाही, प्रत्येक ठिकाणी इंटरव्ह्यू दिला पण नोकरी लागत नाही, व्यापार चालत नाही, व्यवसाय स्थिर आहे तो ठप्प आहे, त्या व्यक्तीने एकादशी दिवशी भगवान श्री हरी विष्णू म्हणजेच बालगोपाल यांच्या मंदिरात एक लोटा जल भरून आणि त्यात अकरा तुळशीचे पाणी टाकून ते पात्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे बोलून थोडा थोडा वेळ ते पात्र तिथेच ठेवावे. नंतर उचलून एखाद्या कोणत्याही वृक्षाखाली समर्पित करावे. मनापासून प्रार्थना करावी. मग जॉब, सर्व्हिस, नोकरीत, व्यापार सफलता मिळते. कुठलेही काम मनाने, प्रसन्नतेने आणि मनोभावे श्रद्धेने केले तर ते नक्कीच पूर्ण होते. ते म्हणतात ना, भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं. थोडा वेळ द्या, तुमचे ते काम नक्की पूर्ण होईल. आठ. शिवपुराणातील लिंग पुराणात असे म्हटले आहे की दशमी, एकादशी, द्वादशी या तीन तिथीला एका रोटी रोटीत थोडी साखर टाकून सोमक या पितृचे नाव घेऊन गायला ती रोटी चारावी. तुमच्या घरात जे तील पूर्वज अचानक मृत्यू झालेले असतील, पिंडदान मिळालेले नसेल किंवा एखाद्या घटनेत गेले असतील तर हा उपाय केल्याने पितृ कधीच त्रास देणार नाहीत आणि तुमच्या सदैव पाठीशी राहून आशीर्वाद देतील, प्रसन्न होतील. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.